नारायण राणेला कुणी बनवला? बाळासाहेब ठाकरेंनी बनवला. एकनाथ शिंदेला कुणी बनवला? बाळासाहेब ठाकरेंनी बनवला. देवेंद्र फडणवीसांनी कुणालाच बनवलं नाही. देवेंद्र फडणवीसांनी आयता रेडीमेड माल होलसेल मध्ये उचलला. देवेंद्र फडणवीस असं सांगू शकतात का की हे प्रॉडक्ट माझं आहे, हा नेता मी बनवला? एकही नाही. आता जे त्यांच्या आजूबाजूला जे दोन चार दिसतात, दरेकर, प्रसाद लाड वगैरे, हे सगळे सब मोहमाया आहे. माल है तो ताल है. आता आपल्याकडून, Rashtrawadi कडून, इकडून तिकडून सगळे असे जमवलेले, Bhajap म्हणजे भाड्याने जमवलेली पार्टी, ती पार्टी आता तयार झाली. आपल्याकडे महाराष्ट्रात एक मोठा भाऊ कुणाचा तयार केला माहितीये का? तो देवेंद्र फडणवीस साहेबांचा. देवेंद्र म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातला चाणक्य. देवेंद्र म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातला अभ्यासू माणूस. देवेंद्र म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात देवेंद्र वर नरेंद्र आणि खाली देवेंद्र है तो मुमकिन है, अकेला देवेंद्र क्या कर सकता है, ब्ला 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 ब्ला. आणि आपल्याला तसंच वाटतंय बरं का सगळ्यांना. मुळात आपल्याला वाटतं की खरंच देवेंद्र फडणवीस म्हणजे चाणक्य आहे का, खरंच एवढा हुशार माणूस आहे का, खरंच एवढा भारी माणूस आहे का? राजे हो, तुम्ही तुमच्या तुमच्यामध्ये जर चर्चा केली ना तर तुम्हाला कळेल की देवेंद्र फडणवीस हा चाणक्य माणूस.